नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ganeshbajarbhav YouTube चॅनलमध्ये. आजची तारीख आहे 19 जानेवारी 2024. आज हिंगोलीतल्या MIDCच्या राधा जिनिंगमधले कापसाचे भाव बघणार आहोत. तर व्हिडिओ चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपलोड होतील ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, राधा जिनिंग hingoli आज राधा जिनिंगचे कापसाचे जास्तीत जास्त दर आहेत 6700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहेत 6200 रुपये प्रति क्विंटल. आणि कापसाची आवक आलेली आहे 2500 क्विंटलची. खालील बघा सरकीचे भाव 2800 रुपये आणि सरकी खल्ली आहे 2700 रुपये. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर तुमच्या मित्राला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.